उदगीर येथे तिरुपती बॉईज हॉस्टेल नाव आहे, एका हॉस्टेलचं नाव आहे तिरुपती बॉईज हॉस्टेल. त्या ठिकाणी इथं स्पष्टपणे उल्लेख केले की शैक्षणिक वर्ष 2025 आणि 26मध्ये 5वी ते 12वी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत त्या ठिकाणी प्रवेश त्या ठिकाणी दिले. आणि ह्याचं बघून काही लेकरं ह्या ठिकाणी प्रकाश असेल या दुसरे विद्यार्थी असेल ह्या ठिकाणी काय केले, त्या हॉस्टेलला जाऊन त्या ठिकाणी ॲडमिशन घेतली. मग गेल्या वर्षी प्रकाशचं त्या ठिकाणी ॲडमिशन झालं होता. मग ज्यावेळेस इन्स्पेक्शनचे वगैरे अधिकारी आले, अधिकारी आल्यानंतर निदर्शनास आले की त्यांना काय करण्यात आलं की मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी लेकरांना नावं देण्यात आली आणि त्यांना म्हणण्यात आले की हे हे तुम्ही नावं घ्या. मग लेकरांनी प्रश्न विचारला असेल तर तुम्हाला काय करायचं, तुम्ही फ्री राहताय ना, तो तुमचं तेवढं बघा, त्याच्या पलीकडे बोलू नका असं म्हणण्यात आलं. मग ह्या वर्षीसुद्धा हे नवीन विद्यार्थी त्या ठिकाणी फ्री हॉस्टेल म्हणल्यामुळे गरीब परिस्थिती असल्यामुळे त्या ठिकाणी शिकायला आले. आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना थोडे काहीतरी वेगळं वाटू लागलं आणि त्याच्यामुळे काय केले की त्यांनी विचारपूस केल्यानंतर लक्षात आलं की जो हॉस्टेल आहे तो काहीतरी बालकल्याण अंतर्गत चालू आहे, काहीतरी त्या ठिकाणी असं काहीतरी प्रकार त्या ठिकाणी होतो. आणि ह्या ठिकाणी ज्यावेळेस लेकरं मला बोलल्यानंतर मी काय केलं, जे काही बीडवई नावाचे जे काही संस्थाचालक आहेत आणि धोंड सर म्हणायचे ती जे चालवतात तिथं, त्या दोघांना मी त्या ठिकाणी काय केलं, मी कॉल केला. आणि कॉल केल्यानंतर मी म्हणलं की बाबा तुमच्या अर्ध पूर्ण बोगस आहे त्या ठिकाणी, बोगस तुम्ही विद्यार्थी खोटे त्या ठिकाणी दाखवताय आणि या संदर्भात ऑलरेडी प्रशासनाने कोर्टामध्ये काहीतरी तो विषय चालू आहे. तर त्या ठिकाणी बोलले तुम्हाला काय करायचं करून घ्या, कोण आमचं वाकडं करतंय काय करतात, असं त्या ठिकाणी गोष्टी झाल्या. आणि ते आपल्याकडे प्रूफ आहेत, रेकॉर्डिंगसुद्धा मी तुम्हाला देणार आहे त्या ठिकाणी. आणि मी लेकरं रात्री गेल्यानंतर लेकरांना भीती, तुझं कॉलेजचं करिअर बर्बाद करू, तुझं आयुष्य बर्बाद करू, आणि कॉलेजचे शिवाजी कॉलेजचे प्राचार्य माझ्या ओळखीचे आहेत, बघू तू कसं शिकतोस, तू जर माझ्यावर गुन्हे दाखल केलास तर आम्हाला सुद्धा खोटे गुन्हे दाखल करता येतात आणि 2 वर्ष तू इथं हॉस्टेलला राहिलास आणि 2 वर्षाचे 30 आणि 30 60,000 रुपये तू त्या ठिकाणी दिलं पाहिजे आणि यांना तुम्ही 30-30 हजार रुपये द्या असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. लेकरं घाबरून गेले आणि त्या ठिकाणी बोलले की काय म्हणले, रात्री जेवणाबद्दल काय बोलत होते,
जेवणामध्ये औषध टाकले.
औषध.
काय म्हणत होते,
जेवणामध्ये औषध टाकून मारतो.
आणि बॅग वगैरे कधी खाली, रूम कधी खाली करा म्हणले तुम्हाला,
सकाळी कसं
आता सकाळी सकाळी
आणि तुमचे नावं वगैरे ठेवल्यात का काढलेत त्यांनी त्या ठिकाणी?
ते काढून टाकायचं.
काढून टाकलं.
आणि तुम्हाला पहिल्यांदा ज्यावेळेस बोलिले, काय म्हणून बोलवले तुम्हाला इथं?
फ्रीमध्ये आहे.
फ्री हॉस्टेल आहे असं.
मग तुम्हाला हे माहिती नव्हतं का, हे म्हणजे हे जे काही जे मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे नाव असं तुम्हाला काही माहीत नव्हतं का?
माहीत माहीत नाही.
माहीत नाही.
मग ज्यावेळेस तुम्ही त्यांना मला सांगितलं, मी बोललो, बोलल्यानंतर तुम्हाला अजून हॉस्टेलला त्यांनी काय केले रात्रीच्या वेळेस बोलून घेतल्यानंतर?
हां, रात्रीच्या वेळेस धमकी देऊ लागली की तुम्ही जर असं केलो, 420 गुन्हा दाखल केलो तर मी पण तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला शैक्षणिक पूर्ण जीवन बर्बाद करून टाकतो तुमचं, असं तसं म्हणून म्हणाल.
हां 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 हां. आणि ते काय ते उदगीरच्या बाहेर गेल्यावर काहीतरी म्हणतो ते म्हणलंच ना.
उसने क्या
हां, उदगीरच्या बाहेर जाऊ देणार तुम्हाला असं.
हां, या ठिकाणी आपल्याकडे सारे साक्षीत बरं का, असं नाही की आपण उचल बांगडी हवेत बोलत नाही, त्याचे प्रूफसुद्धा आपल्याला आहेत आणि त्या ठिकाणी प्रशासनाला देऊ. विषय असा आहे की जर समजा या ठिकाणी पाचवी ते बारावी उल्लेख करून त्या ठिकाणी लेकरांना असा अन्याय होत असेल, लेकरं केवढे आहेत बघा ना, हे लेकरू केवढं आहे, घाबरून गेले लेकरू, सकाळी हॉस्टेलला जेवलं सुद्धा नाही लेकरू त्या ठिकाणी. हे दिशाभूल आहे आणि त्या ठिकाणी शासनाची सुद्धा लूट आहे आणि ह्या ठिकाणी पैसे मागणं हे करणं ह्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे. तर माझी विनंती आहे की पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत आहे, आम्ही त्यांच्यावर अजिबात नाव ठेवणार नाही. तर पोलीस प्रशासन योग्य ते कारवाई करतं हे मुद्दा मांडण्याची गरज काय? तर असे समाजामध्ये गोष्टी घडत आहेत, लेकरांना असा मानसिक त्रास ह्या वयात होत असेल तर हे कुठेतरी सहन करण्यासारखं नाही. तर त्या ठिकाणी तात्काळ जे काही 420 गुन्हा दाखल असेल, ज्या काही कलमा बसतात ज्या पद्धतीने, तर त्या ठिकाणी सदरील व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा अशी मी प्रशासनात विनंती त्या ठिकाणी करतो. आणि या लेकरांना जे रूम वगैरे खाली कर म्हणतायत, मी लेकरांना सांगू इच्छितो की कोणीही लेकरांना रूम खाली करायची गरज नाही. आपण बघूया कोण्या पद्धतीने रूम खाली कर म्हणतात. आणि जर तुमच्या काही काही तुम्हाला जर काही धमकी वगैरे परत आली तर त्या ठिकाणी आपण परत येऊन पोलीस प्रशासनाला कल्पना देऊ आणि परत एकदा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे बेटा? हां.